नमस्कार, मी श्वेता वडके दांडेकर. गुरुकिल्ली यशाची मध्ये तुमचं स्वागत. 1990च्या दशकात सुरू झालेली गृहनिर्माण चळवळ हा सहकाराचा एक अविभाज्य घटक बनला होता आणि सर्वसामान्य लोकांना आपलं हक्काचं घर मिळवून देण्यासाठी ही चळवळ उभारली गेली. परंतु विकासक आणि बिल्डर यांच्या स्वार्थी आणि दडपशाही धोरणांमुळे या चळवळीला खीळ बसून अनेक कुटुंब देशोधडीला लागली आणि या गोष्टींची गांभीर्यानं दखल घेऊन आमदार प्रवीणजी दरेकरांनी मुंबई जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या माध्यमातून स्वयं पुनर्विकास ही योजना अंमलात आणली. याच योजनेविषयी आज आपण चर्चा करणार आहोत गुरुकिल्ली यशाची मध्ये. तर गुरुकिल्ली यशाची मध्ये आजचा आपला विषय आहे स्वयं पुनर्विकास कार्यप्रणालीची ओळख आणि या संदर्भात आपल्याला माहिती देण्यासाठी आज आपल्या सोबत आहेत मुंबई जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष माननीय आमदार प्रवीणजी दरेकर. सर, तुमचं कार्यक्रमात खूप खूप स्वागत.
नमस्कार, धन्यवाद.
कार्यक्रमाला सुरुवात करण्याआधी सरांची थोडक्यात ओळख करून घेऊया. आमदार प्रवीणजी दरेकर यांनी सहकार क्षेत्रामध्ये मुंबई जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या माध्यमातून गेली 20 वर्ष उल्लेखनीय कामगिरी केली आहे. महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री माननीय यशवंतराव चव्हाण आणि तत्कालीन सहकार नेते यांनी लावलेल्या आणि जोपासलेल्या सहकाराच्या वृक्षाला खतपाणी घालून त्याचा वटवृक्ष करण्याची जबाबदारी त्यांनी उचलली आणि आमदार प्रवीणजी दरेकर यांनी मुंबई जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष म्हणून गेली 7 वर्ष ते कार्यरत आहेत. बँकेला प्रगतीपथावरती नेण्यास त्यांचा मोलाचा वाटा आहे आणि त्यांच्या कारकिर्दीमध्ये बँकेचा व्यवसाय हा 3000 कोटींवरून 7000 कोटींवरती गेल्या पंचवार्षिक योजनेमध्ये आला आणि त्यानंतर आता पुढच्या 5 वर्षामध्ये तो 10,000 कोटींवरती नेण्याचा त्यांचा मानस आहे. आणि सध्याच्या अगदी स्पर्धात्मक युगामध्ये बँकिंग व्यवसायात टिकून राहण्यासाठी तसंच त्याचा सहकार क्षेत्रामध्ये उपयोग होण्याच्या दृष्टिकोनातून स्वयं पुनर्विकास ही योजना अंमलात आणली आहे. सर, स्वयं पुनर्विकास जे आपण आता म्हणतोय ते म्हणजे नेमकं काय आणि ही कल्पना नेमकी आली कुठून?
खरं म्हणजे स्वयं पुनर्विकास म्हणजे काही फार मोठा त्याला अर्थ नको की बिल्डरच्या ऐवजी गृहनिर्माण सोसायटीने स्वतःचा स्वतः विकास करायचा. म्हणजे बिल्डर हा कन्सेप्ट बाजूला राहतो, कारण शेवटी बिल्डर काय करतो, कॉन्ट्रॅक्टर नेमतो आणि कॉन्ट्रॅक्टरच्या माध्यमातून सर्व कामकाज करून घेतो. बिल्डरकडे लोक दोन कारणासाठी जातात, एक म्हणजे पैसे नसतात म्हणून बिल्डर इन्व्हेस्टमेंट करतो, आणि दुसरं कारण ज्या परवानग्या NOC वेगवेगळ्या खात्यांच्या असतात ते बाबा परमिशनचं जंजाळ आमच्या मागे नको, बिल्डर ते करतो, त्रास नको म्हणून जातात.
तो त्रास नको.
मग या जर दोन कारणासाठी जर बिल्डर असेल आणि ती दोन कारणं जर आम्ही नष्ट करणार असू किंवा मदत करणार असू तर बिल्डरची आवश्यकता नाही. आता बँक फायनान्स द्यायला तयार आहे, राज्याचे मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी घोषित केले की ज्या परवानग्या आहेत त्या वन विंडो खिडकी करू, आणि केवळ घोषित करून थांबले नाहीत तर त्या ठिकाणी 6 महिन्यात सगळ्या परवानग्या द्याव्यात आणि 3 वर्षात स्वयंपुनर्विकासाच्या माध्यमातून प्रकल्प उभा राहावा, अशा प्रकारचे कॅबिनेटचे निर्णय घेतलेत. आणि त्यामुळे दोन्ही गोष्टी आज जर मिळणार असतील तर गृहनिर्माण संस्थेच्या सभासदाला बिल्डर देतो त्यापेक्षा मोठं घर मिळतं, त्यापेक्षा मोठा कॉर्पस मिळतो आणि त्याच्यामुळे स्वतःची इमारत स्वतःच पुनर्विकसित करायची. कॉन्ट्रॅक्टर आपण नेमायचा, आर्किटेक्ट आपण नेमायचा, तुम्हाला बँकेचा हवा असेल तर बँकेचा किंवा स्वतःचा नेमा, आणि त्या माध्यमातून स्वतः संस्थेच्या कंट्रोलमध्ये त्या ठिकाणी स्वतःच्या नजरेसमोर क्वालिटी बांधकाम उभं राहत असतं. आता आपण बघाल की अनेक प्रकरणं मुंबईत आहेत, त्याच्यामध्ये बिल्डर अजित कुमार सोसायटी आमची गोरेगावची आहे, त्यांना साधारण फिजिबिलिटी होत नव्हती, बिल्डर 400च्या ऐवजी 450ची जागा देणार होता. आज त्यांनी स्वतः स्वयंपुनर्विकास केला, 800ची जागा त्यांना मिळते. आज बोरिवलीला 2 सोसायट्यांचा पहिला स्लॅब पडलाय, त्यांना बिल्डर देणार होता त्यापेक्षा 40% जास्त जागा आज स्वयंपुनर्विकासातनं मिळते. त्याच्यामुळे स्वयंपुनर्विकासातनं सभासदांना मोठी जागा, चांगला कॉर्पस आणि दर्जेदार घर त्या ठिकाणी मिळतं.
बरोबर. आता बऱ्याच जणांची अडचण असते, आता घर म्हणजे पुनर्विकास किंवा घर घ्यायचं म्हटल्यावर कर्जाची गरज बऱ्याच जणांना लागते, त्यामुळे कर्ज मिळवणं आणि पुनर्विकास ही सगळी प्रोसिजर कशी असते?
नाही, हाच सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. आपल्याला कर्ज मुंबई जिल्हा मध्यवर्ती बँक देते, ते गृहनिर्माण संस्थेला देते.
बर.
गृहनिर्माण संस्थेने त्या ठिकाणी मुंबई जिल्हा मध्यवर्ती बँकेकडे कर्जासाठी अर्ज करायचा असतो. त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी आल्या, फिजिबिलिटी रिपोर्ट आला, प्लॅन आला, सगळं आला, आणि तो परिपूर्ण प्रस्ताव मुंबई जिल्हा बँकेकडे आला की त्यानंतर मुंबई जिल्हा मध्यवर्ती बँक त्याची स्क्रुटिनी करते. आमच्या पॅनलवर त्या ठिकाणी आर्किटेक्ट्स आहेत, ते आर्किटेक्ट आमच्या पॅनलवर असणारे सॉलिसिटर त्याची त्या ठिकाणची फिजिबिलिटी तपासतात आणि त्यानंतर हे कर्ज किती देण्यायोग्य आहे अशा प्रकारचा अहवाल आल्यानंतर बँक त्या ठिकाणी कर्ज मंजूर करतं आणि टप्प्याटप्प्यानं त्या ठिकाणी त्या प्रकल्पासाठी जिल्हा मध्यवर्ती बँक त्या ठिकाणी पैसे उपलब्ध करून देते.
बरोबर. आता बिल्डर थ्रू हे सगळं काम करणं आणि स्वयं पुनर्विकास करणं हे त्यापेक्षा हे किती सोपं आहे, किती फायद्याचं आहे?
नाही, याच्यामध्ये अनेक अर्थाने फायदा आहे. सगळ्यात म्हणजे आपण बघाल की ज्या इमारती पडायला आल्यात किंवा ज्या इमारती 25-30 वर्षाच्या झाल्यात तर ते बिल्डरकडे जर गेले तर त्यांना जागा बिल्डर काय चॅरिटी करायला येत नाही ना. बिल्डर जो नफा कमावतो तो सभासदांवर विभागला जातो. आता बिल्डरला सभासदांना मोठी जागा मिळते, चांगला कॉर्पस मिळतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बिल्डरच्या केबिनच्या बाहेर जाऊन त्या ठिकाणी टेबलवर बसायला लागत नाही वाट बघत. इथे निर्णय घेणारी स्वतः गृहनिर्माण संस्था आहे. आज गृहनिर्माण संस्थेला कुठल्या प्रकारचं मटेरियल वापरायचं हे ते ठरवणार. त्याच्यामुळे स्वतःची इमारत स्वतः उभी करतोय तर मटेरियलमध्ये पण कॉम्प्रोमाइज होत नाही. त्याच्यामुळे दर्जेदार घर मिळतं, मोठं घर मिळतं, चांगला फायदा मिळतो. काही ठिकाणी तर मेंटेनन्स फ्री होतं, ते अशा प्रकारचं नियोजन करतात की मेंटेनन्स फ्री सुद्धा सभासदांना त्या ठिकाणी मिळतं. आणि इथे पैशाची शाश्वती आहे. बऱ्याचदा काय होतं, बिल्डरला पैसे उपलब्ध झाले नाहीत मार्केटमध्ये तर प्रकल्प रेंगाळतात. बऱ्याचदा असं होतं की परमिशन्स वेळेत नाही मिळाल्यात, प्रकल्प रेंगाळतात.
हो.
या दोन्ही गोष्टी स्वयं पुनर्विकासात नाहीत. राज्य सरकारनं, राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी निर्णय घेतलाय की या ठिकाणी तुम्ही वन विंडो खिडकी करा, 6 महिन्यात सगळ्या परवानग्या द्या डीम टू बी, आणि 3 वर्षात प्रकल्प पूर्ण करा. आणि अशा प्रकारच्या वेगवेगळ्या कन्सेशन्स या ठिकाणी राज्य सरकारने निवडणुकीच्या पूर्वीच जी कॅबिनेट झाली त्यामध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण असा निर्णय त्या ठिकाणी त्यांनी घेतला आणि स्वाभाविकता त्याचा फायदा या ठिकाणी सर्व सभासदांना होणार आहे. राज्य सरकारने असाही निर्णय घेतलाय, वेगवेगळ्या प्रकारचे जे टॅक्सेस आहेत, मग GST असेल, LUC असेल, लँड अंडर कन्स्ट्रक्शनचा टॅक्स असेल, या सगळ्या टॅक्सेसमधनं स्टॅम्प ड्युटी असेल, सवलती द्याव्यात, अशा प्रकारचा निर्णय सुद्धा राज्य सरकारने त्या ठिकाणी घेतलाय. त्यामुळे स्वयं पुनर्विकासाला फार मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद मिळतोय. मुंबई जिल्हा मध्यवर्ती बँकेकडे साधारणतः 1000 गृहनिर्माण संस्थांनी नॉक केलेत की आम्हाला स्वयं पुनर्विकास करायचा आहे. त्यातल्या 36 गृहनिर्माण संस्थांना साधारणतः 600 ते 700 कोटी रुपये आम्ही मंजूर केलेत आणि त्यातल्या 4 गृहनिर्माण संस्थांचं ॲक्च्युली बांधकाम सुरू झालंय. एक 12 माळ्यापर्यंत गेले, 2 4 माळ्यांपर्यंत, 2चा पहिला स्लॅब पडलाय. म्हणजे होऊ शकतं का? तर आम्ही तिकडे मॉडेल उभे केलेत आणि यशस्वी मॉडेल उभे केलेत. त्याच्यामुळं या स्वयंपुनर्विकासाच्या योजनेला अभूतपूर्व असा प्रतिसाद मिळतोय, ज्यातनं जो सर्वसामान्य मध्यमवर्गीय माणूस ज्या इमारतीत राहतो त्याला फार मोठा दिलासा या ठिकाणी मिळतोय.
बरोबर. आता मुंबई बँकेनं या स्वयं पुनर्विकासामध्ये पुढाकार घ्यायचं नेमकं कारण काय, म्हणजे एक अध्यक्ष म्हणून?
आता मुंबई जिल्हा मध्यवर्ती बँक ही मुंबईकरांची अपेक्स बँक आहे, शिखर बँक. आमच्याकडे पैसे आहेत, मग आमच्या सभासद गृहनिर्माण संस्था आमच्याकडे जवळपास आज 15,000 गृहनिर्माण संस्था आमच्या मुंबईच्या सभासद संस्था आहेत. मग आमच्या सभासद संस्थांसाठी आम्हाला काहीतरी केलं पाहिजे. आमच्या सभासदांची इमारत समोर पडायला आले आणि आम्ही तिला पैसे असताना मदतीचा हात देऊ शकत नाही का? तर देऊ शकतो. मग नंतर त्यांना अडचणी काय, तर शासन दरबारी त्या सोडवू शकत नाही का? तर आपण शासनात असल्या कारणानं त्याही सोडवू शकतो. आणि त्याच्यामुळं सहकारी बँकेच्या माध्यमातून सहकारी गृहनिर्माण संस्थेचा विकास अशा प्रकारची ती संकल्पना आमच्या डोक्यात आली आणि सहकारी संस्थांमधला पैसा हा सहकारी संस्थांमध्येच जावा आणि त्यांना फायदा व्हावा अशा प्रकारची ही योजना आहे.
बरं, आणि योजना तर तुम्ही सांगितलीत, मात्र ही सगळी योजना राबवत असताना की आतापर्यंत ज्या 2 बिल्डिंग तयार झालेल्या आहेत या संदर्भात आर्किटेक्ट कडून आपण माहिती घेतली आहे, ते काय म्हणतायत ऐकूयात.
self redevelopment में सबसे पहले सोसाइटीज़ ने फीजिबिलिटी रिपोर्ट बनवाई थी. फीजिबिलिटी रिपोर्ट से ये पता चला कि रीडेवलपमेंट में उनको बिल्डर्स कितना दे रहे हैं और self redevelopment में उनका कितना बेनिफिट है. तो रीडेवलपमेंट में जहाँ पे उनको बिल्डर्स 15-18% से ज़्यादा ऑफर नहीं कर रहे थे, यहीं पे self redevelopment में उनको 44% और प्लस 5 लाख रुपीज़, 6 लाख रुपीज़ सरप्लस जनरेट हुआ. ये डिसीजन लेने के बाद सोसाइटी ने पीएमसी अपॉइंट किया. पीएमसी अपॉइंट करके पूरा प्रोसेस बहुत प्रोफेशनली मैनेज किया. डेफिनेटली इसमें पीएमसी अपॉइंट करने के बाद कॉन्ट्रैक्टर अपॉइंट किया और इस पर काफ़ी सारी चैलेंजेस थे जो सोसाइटी ने काफ़ी ओवरकम किए. जैसे कि सबसे पहले कि इनिशियल फंडिंग किस तरह से होगा, तो ये भी सोसाइटी ने अपने मेंबर्स ने खुद ने कंट्रीब्यूट किया, प्लस कुछ पीएमसी ने हेल्प की. एंड इसके बाद आगे जाते हुए कौन से डिसीजंस सोसाइटी को लेने हैं, कौन से डिसीजंस कमेटी को लेने हैं, तो डिसीजंस का जो प्रोसेस है, प्लस प्रोफेशनली इसको किस तरह से मॉनिटर किया जाए, डेली कैसे मॉनिटर किया जाए, ये सारे प्रोसेस काफ़ी पीएमसी की मदद से प्रोफेशनली आज मैनेज कर पाई हैं सोसाइटीज़. एंड डेफिनेटली आज हम लोग ने पिछले 2 महीने में प्लिंथ लेवल तक सोसाइटी आ चुकी है और इसका एक एक्सपेक्टेशन है कि अगले एक साल के अंदर बिल्डिंग कंप्लीट होके सेल्स भी कंप्लीट हो जाएंगे. इसमें प्रॉब्लम्स, चैलेंजेस थे, प्रॉब्लम्स नहीं थे. और डेफिनेटली मुंबई बैंक भी थी काफ़ी सारे एरियाज़ में सपोर्ट करने के लिए, कहीं जहाँ चैलेंजेस आए. लेकिन जो इंटरनल मेजर चैलेंजेस हैं सोसाइटी के डिसीजन मेकिंग में, वो चैलेंजेस हमने काफ़ी प्रोफेशनली उसको मैनेज किया था कि कौन से चैलेंजेस सोसाइटी लेवल पे रहेंगे, कौन से चैलेंजेस कमेटी लेवल पे लेने जाएंगे, ताकि प्रोसेस फास्ट हो, काम रुके नहीं और टाइमली जिस हिसाब से प्लान किया है उसी हिसाब से प्रोजेक्ट टाइमली कंप्लीट हो जाए.
बरं, हे आपण ऐकलं सगळं की काय काय अडचणी येतात त्यामध्ये, मात्र हा सगळा प्रोजेक्ट राबवत असताना डेव्हलपिंग ऑथॉरिटी, बँक कर्ज देणारी आणि शासन या सगळ्यांचा समन्वय कसा साधला जातो आणि तो कोण साधतं?
नाही, अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. सगळ्या प्रकरणी आम्हीच पुढाकार घेतो. आमच्याकडे सेल्फ डेव्हलपमेंटचा एक स्वतंत्र कक्ष केला आहे, ज्याच्यामध्ये उदय दळवी नावाचे अधिकारी आणि एक साधारण 10-15 लोक फुलफ्लेज मार्गदर्शन करत असतात. म्हणजे आमच्याकडे जी गृहनिर्माण संस्था येते तिने नेमकं यंत्रणांशी कसा संपर्क साधायचा, मग म्हाडा अथॉरिटीशी संबंधित विषय म्हाडाच्या सोसायटी असतील तर नेमकं काय केलं पाहिजे, रेव्हेन्यूचे प्लॉट्स असतील तर तिथे नेमकं काय केलं पाहिजे, महापालिकेचा प्लॉट असेल तर काय केलं पाहिजे. म्हणजे ज्यांच्या जमिनीवर ज्या सोसायटी आहेत त्या संदर्भातले विषय त्या त्या अथॉरिटीशी समन्वय साधण्याचं काम जिल्हा बँकेच्या पुढाकारानंच होतं.
विनामूल्य होतं, त्याच्यासाठी आम्ही सोसायट्यांना काही चार्जही करत नाही. आणि सुदैव असं आहे की त्या ठिकाणी जे म्हाडाचे VP असतील, मिलिंद म्हैसकर असतील किंवा स्वतः मुख्यमंत्री, या सगळ्या विषयामध्ये जातीनं लक्ष घालू नयेत की ही चांगली योजना आहे, लोकांचा याच्यामध्ये फायदा आहे आणि त्याच्यामुळे सगळ्या यंत्रणा त्या ठिकाणी मदत करतायत. आता तर म्हाडाने शिफारस केलंय की प्रीमियम जो पहिल्या स्टेजला सोसायटीला भरावा लागायचा बिल्डरला, तो सोसायटी सेल्फ डेव्हलप करत असेल तर तुम्ही प्रीमियम नंतर CCच्या वेळेला भरा. 1-1.5 वर्ष तुमचे काही कोटी रुपये त्या ठिकाणी पडून राहत होते, ती सोसायटीचे व्याजाचे पैसे व्याज त्यांना द्यावं लागत होतं. मग आता ते प्रीमियम आता भरू नये, CCच्या वेळेला भरा, अशा प्रकारच्या अनेक अथॉरिटीशी समन्वय साधून त्या ठिकाणी मदतीची भूमिका सगळ्या अथॉरिटीने घेतलेली आहे. आणि शासनाच्या बाबतीत बोलाल तर राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी स्वतः 2-3 वेळा बैठका घेऊन, मग भूषण गगराणी असतील, हाऊसिंग सेक्रेटरी असतील, या सगळ्या लोकांना त्या ठिकाणी कामाला लावलंय आणि आज एक चांगलं स्वयंपुनर्विकासाचं धोरण राज्यस्तरावर निश्चित झालंय आणि त्याचा स्वाभाविकता फायदा होऊनच या 3-4 यंत्रणांमध्ये समन्वय होऊन अगदी सहज आणि सुरळीत स्वयंपुनर्विकास पुढे जातोय. आणि हे काय आजचं नाही, गेल्या 8-10 वर्ष आम्ही प्रयोग करतोय आणि आता एका स्टेजला येऊन पोचलेलो आहोत.
बरोबर, म्हणजे तुम्ही म्हणाल मुख्यमंत्री स्वतः लक्ष घालतायत म्हटल्यावर प्रश्नच नाही. म्हणजे सरकारची भूमिका काय होती काय आहे याच्यामध्ये असं मला विचारायचं होतं, तर त्याचं उत्तर मिळालंय की सरकार पूर्णपणे सहकार्य करतंय.
पाठीशी हो नाही, राज्याचे मुख्यमंत्री ज्या वेळेला आम्ही गृहनिर्माण संस्थांचा एक मेळावा घेतला त्यावेळेला या विषयाचं गांभीर्य त्यांच्या नजरेसमोर आणून दिलं. त्यावेळेला मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं की या योजनेच्या पाठीशी मी स्वतः आहे, यासाठी ज्या ज्या सवलती पाहिजे त्या मी देईन. आणि केवळ मुख्यमंत्र्यांनी घोषणा करून राहिले नाहीत तर कॅबिनेटला निर्णय केला आणि 4-5 प्रकारच्या सवलती देण्याचा निर्णय त्या ठिकाणी केला. म्हणजे स्पेशल इन्सेंटिव्ह देऊ, टॅक्सेसमध्ये सूट देऊ, त्या ठिकाणी व्याजामध्ये काही आम्हाला सबसिडाईज शासन म्हणून देता येते का यावर विचार करू, अशा प्रकारचे बरं 6 महिन्यात सगळ्या परमिशन्स देऊ, 3 महिन्यात प्रकल्प पूर्ण करायचा कायदा केला. आणि त्यामुळे काय झालं, शाश्वत झाल्यात गृहनिर्माण संस्था. अरे याला तर शासन पूर्ण सपोर्ट करतंय आणि त्याच्यामुळे मुख्यमंत्र्यांच्या या धोरणामुळे त्याच्यामध्ये आता मुख्यमंत्र्यांनी 2 महिन्यासाठी एक कमिटी नेमली की हे आम्ही निर्णय घेतले त्याची अंमलबजावणी कशी करायची, अजून काही सुझाव गृहनिर्माण संस्थांकडून असतील तर त्याच्या एक्सपेरिमेंट कसं करायचं, या सगळ्या गोष्टींसाठी एक समिती गृहनिर्माण सचिव जे आहेत संजय कुमार त्यांच्या अध्यक्षतेखाली हाऊसिंग सेक्रेटरी त्याच्यामध्ये आहेत, cooperative secretary, law and judiciary, अशा वेगवेगळ्या लोकांची एक समिती आहे ज्याच्यामध्ये 2 तज्ज्ञ लोक असणार आहेत. आणि हे अंतिमतः शासनाने दिलेल्या सवलती कशा अंमलबजावणी करायची आणि आणखी काही याच्यामध्ये अपेक्षित आणखी गोष्टी आहेत का याचा अहवाल या ठिकाणी ही समिती शासनाला देईल आणि आणखी हे स्वयंपुनर्विकासाचं धोरण अगदी नीटरित्या या ठिकाणी गृहनिर्माण संस्थांसाठी राबवलं जाईल.
बरोबर. आता या क्षणाला बरेच प्रेक्षक आपल्याला बघतायत, हा कार्यक्रम ऐकतायत, मात्र त्यापैकी बऱ्याच जणांना इच्छा असेल की बाबा स्वतःची घरं सुधारणं किंवा नवीन घर मिळवणं, तर त्यामध्ये तुम्हाला तुमच्यापर्यंत कसं त्यांना पोहोचता येईल, काय स्टेप्स त्यांनी फॉलो करायला हव्यात?
काही फार त्याच्यासाठी मोठं मेकॅनिझम नाही. मुंबई जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये स्वयं पुनर्विकासाचा कक्ष आहे, तिथे आमचे अधिकारी आहेत, ते त्यांना इत्यंभूत मार्गदर्शन करतील. जर त्या गृहनिर्माण संस्थांना मार्गदर्शनासाठी आमची टीम त्यांच्या सोसायटीमध्ये यायला पाहिजे तर आमची अख्खी टीम त्यांच्या सोसायटीमध्ये जाते. सोसायटीच्या लोकांना स्वयं पुनर्विकास काय आणि इमारत उभी राहीपर्यंत मार्गदर्शन केलं जातं. त्यांच्या सभासदांना मार्गदर्शन पाहिजे असेल तर सभासदांचा मेळावा घ्या सांगतात, पुन्हा आमची टीम जाते, त्यांना प्रेझेंटेशन देते स्वयं पुनर्विकास कसं होतं ते अख्खी टीम दिल्यावर त्यांच्या काही क्वेरी प्रश्न असतील तर त्याचं समाधान सुद्धा ती आमची टीम त्या ठिकाणी करत असते. आणि त्याच्यामुळे सभासदाच्या मनात एकही शंका त्या ठिकाणी राहणार नाही अशी व्यवस्था आमच्या टीमच्या माध्यमातून, यंत्रणेच्या माध्यमातून या योजनेसाठी त्या ठिकाणी घेतलेली आहे.
बरोबर. आता तर हा उपक्रम तुम्ही राबवताय, ही योजना, मात्र या पुढचे प्लॅनिंग्स काय आहेत?
आणि अत्यंत महत्त्वाचा असा विषय, कारण ही योजना एवढ्या गतीनं पुढे जाईल किंवा एवढा ट्रिमेंडस प्रतिसाद मिळेल असं आम्हालाही वाटलं नव्हतं. कारण आज 1000च्या आसपास सोसायट्या आल्यात, मुंबईत साधारण 40,000 सोसायट्या या अशा प्रकारच्या पुनर्विकासाच्या प्रतीक्षेत आहेत. आणि उद्या साधारण 10 कोटीपासून 50 कोटी 100 कोटीपर्यंत कर्ज जरी एका हाऊसिंगला लागलं तर काही हजार कोटीचा निधीची उपलब्धता करावी लागणार आहे आणि एकटी मुंबई बँक एवढा निधी उपलब्ध करू शकणार नाही. परंतु सहकारात खूप पैसे आहेत, निधीची काही अडचण नाही. राज्य सहकारी बँक आहे, ठाणे जिल्हा बँक आहे, पुणे जिल्हा बँक आहे, मुंबईमध्ये 100 बँका ह्या आमच्या सभासद संस्था आहेत की त्या 50-100 कोटी प्रत्येकी या स्वयंपुनर्विकास योजनेसाठी पैसे देऊ शकतात. त्याच्यामुळे हा असा आम्ही 5-10 हजार कोटी रुपये आम्ही या सहकारी बँकांच्या कन्सॉर्टियममधनं उभा करू शकतो. शासन त्याला आणखी बॅकअप देत आहे, शासन उद्या आणखी याच्यामध्ये मदत करेल. त्याच्यामुळे पैसा हा काय अडचणीचा विषय नाही, परंतु तीही उपलब्ध करण्याची जबाबदारी आमची आहे. तशाही प्रकारच्या आमच्या बैठका सुरू आहेत, कारण हे प्रमाण वाढत गेलं तर पैसा जास्त लागणार आहे. याच्यामध्ये टेक्नॉलॉजी मोठ्या मोठ्या प्रमाणावर आम्ही आणण्याचा प्रयत्न करतोय. त्याच्यामुळं या सगळ्या व्यवस्था त्या ठिकाणी निश्चितपणे होतील, कारण हा मुंबईकरांच्या दृष्टीनं अत्यंत जिव्हाळ्याचा असा विषय आहे. आणि सर्वसामान्य जो मध्यमवर्गीय माणूस आहे, जो आपलं स्वप्न घर असतं, त्या घराच्या संदर्भात त्याच्या भावना काय असतात त्याची आम्हाला पूर्ण कल्पना आहे. आणि त्याच्यामुळे त्यासाठी भविष्यामध्ये शासन, बँका आम्ही एकत्रित येऊन या ठिकाणी चांगली यंत्रणा उभी करून देऊ आणि चांगल्या प्रकारचा आवश्यक तो निधी त्यांना अत्यल्प दरात देण्याचा प्रयत्न करू.
कार्यक्रमात वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. तुम्ही कुठे जाऊ नका, पाहत रहा Gurukilli Yashachi.
ब्रेकनंतर आपलं स्वागत. गुरुकिल्ली यशाची या कार्यक्रमात आजचा आपला विषय आहे स्वयं पुनर्विकास कार्यप्रणालीची ओळख. याविषयी आपल्याला माहिती देण्यासाठी आज आपल्या सोबत आहेत मुंबई जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष माननीय आमदार प्रवीणजी दरेकर. आणि तुम्ही मगाशी जसं सांगितलं की आता लोकांना तुमच्या बँकेपर्यंत पोहोचण्यासाठी अगदी साधं मेकॅनिझम आहे की डायरेक्ट यायचं, तुमचा कक्ष आहे तिथे तुम्हाला मदत मिळणार. मात्र तुम्ही स्वतःहून लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी काही प्रयत्न करताय का?
हो हो, नाही नाही, आता स्वयं पुनर्विकास संस्थेच्या दारी अशा प्रकारचं वातावरण मुंबई शहरामध्ये आहे. आपल्या माहितीसाठी कुठल्याही एका विषयाच्या जागृतीसाठी मुंबई शहरामध्ये एवढ्या मेळाव्या किंवा बैठका झाल्याच नसतील. जे गृहनिर्माण संस्थांमध्ये साधारणतः 1001 बैठका आमच्या अधिकाऱ्याने आमच्या टीमनी जाऊन त्या ठिकाणी घेतल्या. काही बैठका कमिटीसोबत होत्या, काही मेळावे सभासदांसमोर जाहीर होते. हे झालं बँकेने केलेली संपर्काची गोष्ट. त्याचबरोबर गेल्या 3-4 महिन्यामध्ये मुंबईतील गृहनिर्माण हाऊसिंग फेडरेशन जे आहे, गृहनिर्माणचं जे 30-33 हजार सभासद संस्था ज्या हाऊसिंग फेडरेशनच्या आहेत, त्यांचे अध्यक्ष प्रकाश दरेकर आहेत ते आणि मुंबई जिल्हा बँक अशा संयुक्त विद्यमाने मुंबईत साधारणतः आम्ही 7 मोठे मेळावे घेतले. दादरला घेतला, बोरिवलीला घेतला, मुलुंडला घेतला, बांद्र्याला घेतला आणि प्रत्येक मेळाव्यामध्ये 1000 ते 1200 गृहनिर्माण सहकारी संस्थांचे चेअरमन सेक्रेटरी उपस्थित होते.
त्याला कसा प्रतिसाद मिळाला?
आणि त्या मेळाव्यांमध्ये स्वयं पुनर्विकास नेमका काय, त्याची कार्यपद्धत काय, अशा प्रकारचं मार्गदर्शन होतं. म्हाडाचे, रेव्हेन्यूचे, सहकार खात्याचे अधिकारी येऊन ही खाती या संदर्भात त्यांचा सहभाग कसा असेल, मदत कशी करतील त्याचं मार्गदर्शन त्यांनी केलं. आणि साधारणतः 8 ते 10 हजार गृहनिर्माण संस्थांच्या प्रतिनिधींशी समन्वय साधण्याचं काम जिल्हा बँक आणि हाऊसिंग फेडरेशननी या ठिकाणी केलं. खऱ्या अर्थानं जर ही मुवमेंट, हे अभियान मोठ्या प्रमाणावर आकार धरू लागलं, त्याचं मूळच राज्याचे मुख्यमंत्री आहेत. कारण यशवंतराव प्रतिष्ठानमध्ये ज्या वेळेला मी गृहनिर्माण संस्थांचा मेळावा घेतला त्यावेळेला हा कन्सेप्ट समजावून सांगितला, त्यावेळेला आमची एक मॉडेल इमारत सुद्धा उभी राहिली होती. त्यावेळेला मुख्यमंत्र्यांनी या योजनेचं कौतुक केलं आणि मुख्यमंत्र्यांनी या योजनेचं कौतुक करत असताना या ठिकाणी केवळ मुंबई बँक बोलून थांबली नाही, तर मुंबई बँकेनं मॉडेल इमारत उभी केलेली आहे, पैसे दिलेले आहेत आणि त्याच्यामुळे होऊ शकतं का, तर होय, इमारत उभी केले, आधी केले मग सांगितलं, असं मुख्यमंत्र्यांनी आमच्या जिल्हा बँकेचं कौतुक सुद्धा त्या ठिकाणी केलं. आणि त्याच वेळेला मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की आज बिल्डरमुळे अनेक सभासद घराबाहेर आहेत, अनेक इमारती आज मोडकळीस आल्या आहेत, त्यामुळे मुख्यमंत्री शासन म्हणून मी तुमच्या पाठीशी असेन, शासनाकडून ज्या सवलती असतील त्या राज्य सरकार देईल, ही भूमिका घेतली आणि तशा प्रकारचं कार्यवाही सुद्धा त्यांनी सुरू केली.
तर तुम्ही इथे आलात आणि खूप छान माहिती दिली, जेणेकरून अनेक मुंबईकरांना त्याचा फायदा होईल. तुम्ही इथे आलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
आणि यासोबतच गुरुकिल्ली यशाची या कार्यक्रमामध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची, मात्र आणखी एका नव्या विषयासोबत पुन्हा भेटूयात. तोपर्यंत नमस्कार.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.